भारत निवडणूक आयोगाने maharashtra विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. या निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यात एकोणीस प्रारूप मतदान केंद्रांची निश्चिती करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणुकीचे सहाय्यक निवडणूक अधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिली. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप मतदान केंद्रांच्या हरकतीबाबत सर्व राजकीय पक्षांसमवेत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी सालीमठ यांनी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी तालुका निहाय मतदान केंद्राची निश्चिती करण्यात आली असल्याचे सांगितले. यामध्ये अकोले तालुका एक, संगमनेर दोन, राहता दोन, कोपरगाव दोन, श्रीरामपूर एक, नेवासा एक, शेवगाव एक, कर्जत एक, जामखेड एक, श्रीगोंदा एक, पारनेर एक, राहुरी एक, अहमदनगर शहर दोन, अहमदनगर ग्रामीण एक आणि पाथर्डी तालुक्यात एक अशा एकूण एकोणीस प्रारूप मतदान केंद्राची निश्चिती करण्यात आल्याचे सांगितले. यावर बैठकीस उपस्थित राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी कुठलाही आक्षेप नसल्याचे सांगितले. या निवडणुकीसाठी पंधरा मे रोजी अधिसूचना जारी केली जाईल. या निवडणुकीकरता बावीस मे पर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येतील. उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जांची छाननी चोवीस मे रोजी केली जाईल. तो उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत सत्तावीस मे आहे. दहा जून रोजी सकाळी आठ ते दुपारी चार या वेळेत मतदान होईल. तेरा जून रोजी मतमोजणी होईल आणि ही संपूर्ण प्रक्रिया अठरा जून रोजी पूर्ण होईल अशी माहितीही जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी सालीमठ यांनी यावेळी दिली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.